kopargaon तालुक्यातील माहेगाव शिवारातील गोदावरी नदीच्या पात्रात विनापरवाना वाळू उपसा करणाऱ्या तरुणावर कोपरगाव तालुका पोलिसांनी गुरुवारी धडक कारवाई केली आहे. पोलीस आल्याची माहिती मिळाल्यानंतर सदर ट्रॅक्टर चालक घटनास्थळाहून पसार झाला होता. मात्र पोलिसांनी सिनेस्टाईल पाठलाग करत त्याला ताब्यात घेतले. या कारवाईत 6,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोपरगाव तालुका पोलिसांच्या या कारवाईमुळे अवैध वाळू उपसा करणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी कुंदन विजय मोरे, राहणार कोळपेवाडी, तालुका कोपरगाव, हा युवक लाल रंगाचा स्वराज कंपनीचा 744 FE tractor, किंमत अंदाजे 6 लाख रुपये, तसेच मागे जोडलेली लोखंडी केणी किंमत 10,000 रुपये यांच्या सहाय्याने नदीपात्रातून शासनाची कोणतीही परवानगी न घेता वाळू उपसा करून चोरटी वाहतूक करीत होता. या प्रकाराची माहिती मिळताच कोपरगाव तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी आपले कर्मचारी अंबादास वाघ आणि इतर कर्मचाऱ्यांना सोबत घेत तातडीने छापा टाकून कारवाई केली. पोलिसांच्या कारवाई दरम्यान ट्रॅक्टर, केणी असा मिळून 6,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पोलीस कॉन्स्टेबल अंबादास वाघ यांच्या फिर्यादीवरून आरोपी कुंदन मोरे याच्याविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. शासन महसुलाला मोठा फटका बसविणाऱ्या या बेकायदेशीर वाळू तस्करी विरोधात दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यामुळे तालुक्यात पुन्हा एकदा वाळू माफियांना मोठा धक्का बसला आहे. या प्रकरणी आरोपीविरुद्ध कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान अवैध वाळू उपसा करणाऱ्यांविरुद्ध कुठल्याही दबावाला न जुमानता कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा कोपरगाव तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी दिला आहे.